मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी सौरव शेवडे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. माझ्या कथेचं नाव आहे पाऊस आणि लेखकाचं नाव आहे विवेक वैद्य. मैनेला शेवटच्या घरी पोचायला उशीरच झाला होता. खरे तर गावापासून किंचित दूर असलेले ते घर सोडून टाकावे असे खूप दिवस तिच्या मनात होते. पण मालकीणबाईंचा स्वभाव खूपच चांगला होता. शिवाय घरात दोघेच, त्यामुळे भांडेही कमी असाय निघायचे आणि धुण्याचे कपडेही. पगार चांगला, खाडे पडले तरी मालकीण पैसे कापायची नाही. काही नवीन पदार्थ केला तर आवर्जून द्यायची. एकंदर सर्व छान होते. त्यामुळे ते घर सोडायचा विचार मैनेने मागे टाकला. आजही मैना भराभर चालत त्या बंगल्याकडे निघाली. घर काही अंतरावर राहिले आणि अचानक पाऊस झाला. नेमके त्या रस्त्यावर काहीच आडोसा नव्हता. मैना अक्षरशः धावत धावत बंगल्यापर्यंत पोचली तरीही भिजली. थरथरत्या हाताने तिने बंगल्याची बेल वाजवली. दोन मिनिटांनंतर दार उघडले. दारात साहेब पाहून ती एकदम थबकली. साहेब क्वचितच घरी दिसायचे, दुपारी तर नाहीच. ताई नाहीत का? नाही, ती बाहेर गेलीय. यायला हवी होती एव्हाना. पावसामुळे अडकली असेल. तुम्ही भांडी घासून घ्या ना. मैनेने शरीराला चिकटलेली साडी, पदर घेऊन पुन्हा आवळली. तिच्या ओलेत्या शरीरावर साहेबांनी एक ओझरता दृष्टिक्षेप टाकल्याचे तिला वाटले. नको, मी परत येते. परत येईल संध्याकाळी. एवढ्या पावसात? ठीक आहे, साहेब काहीसे आश्चर्याने म्हणाले. मैना मैना परत जायला वळली. बंगल्याच्या पायऱ्या उतरणार तितक्यात तुफान पाऊस सुरू झाला. इतका की समोरचे काहीच दिसेना. मैनेचा नाईलाज झाला. एवढ्या पावसात जाणे मूर्खपणाचे ठरले असते. अखेर तिने बंगल्याच्या व्हरांड्यातच थांबणे पसंत केले. तरीही ती काहीशी अस्वस्थ होती. गावापासून दूर बंगला, त्यात मालकीणबाई घरी नाही, पण पर्याय नव्हता. बराच वेळ ती उभी राहिली, पण पाऊस थांबण्याचे लक्षण दिसेना. उभे राहून पाय दुखायला लागले. ओली चिंब झाल्याने थंडीही वाजू लागली. तेवढ्यात चाहूल लागली म्हणून तिने मागे वळून पाहिले तर एक प्लास्टिकची खुर्ची आणि टॉवेल घेऊन साहेब दिसले. खुर्ची व्हरांड्यात ठेवत साहेब म्हणाले, बसा इथे आणि अंगही पुसून घ्या. टॉवेल खुर्चीवर ठेवून साहेब आत निघून गेले. तिने तो टॉवेल हातात घेतला. मऊ, जाड टर्किश टॉवेल ती पहिल्यांदाच वापरत होती. तिने अंग भराभर पुसले. अंग पुसताना साहेब आपल्याला बघत तर नाही ना म्हणून तिने आत नजर टाकली, पण साहेबाचा पत्ता नव्हता. खुर्चीवर बसायची मैनेची हिंमत होईना, पण शेवटी पायांचे ऐकावे लागले. ती खुर्चीत बसली. तिला खरेच बरे वाटले. ती पुन्हा बाहेर नजर फिरवली. पाऊस धुवाधार कोसळतच होता. केव्हा थांबतो कुणास ठाऊक. का इथेच संध्याकाळ होईल? अचानक घरच्या आठवणीने ती खूप अस्वस्थ झाली. उशीर झाला तर दोन्ही पोरं वाट पाहतील, शिवाय संध्याकाळचा स्वयंपाकही करायचाय. घरी असलेली एक जेमतेम छत्री आणली नाही याचा तिला पश्चात्ताप झाला. घ्या. साहेबांच्या शब्दाने ती भानावर आली. तिने वळून पाहिले तर एका हातात चहाचा कप घेऊन साहेब उभे होते. तिला एकदम संकोचल्यासारखे झाले. कशाला साहेब? तिला पुढे पटकन काही बोलताही येईना. घ्या, तुम्ही एवढ्या भिजून आल्या, कमीत कमी चहा तर घ्या, तेवढेच बरे वाटेल. साहेबांनी चहा तिच्या हातात दिला आणि पुन्हा ते आत निघून गेले. ती चहाचा कप तोंडाला लावणार तेवढ्यात ती थांबली. साहेबांनी यात गुंगीचं औषध बिवषध तर टाकलं नसेल? आपण चहा प्यायचा आणि सिनेमात, मालिकांमध्ये असे गुंगीचे औषध टाकून काय काय करतात हे तिने पाहिले होते. पण साहेब कशाला असे करतील? ते तर घरी असले तरी तिच्याशी कधी बोलायचेही नाही. शेवटी मनाचा हिया करत तिने पहिला घोट घेतला. तिला एकदम तरतरी आली. चहात भरपूर दूध आणि साखर टाकली होती. साहेबांना चहा करण्याची फारशी सवय नसावी. ती हसली. हळूहळू तिने चहा संपवला. कपबशी बाहेरच पावसाच्या पाण्यात धुवून कोपऱ्यात उपडी ठेवली. तिला खरेच खूप बरे वाटले. पावसाचा जोरही हळूहळू कमी होत होता. तरीही थांबली. पुन्हा भिजण्याची तिची इच्छा नव्हती. शिवाय आता तिला इथे बऱ्यापैकी सुरक्षित वाटू लागले होते. पाऊस आता बराच कमी झाला होता. ती निघण्याची तयारी करू लागली. टॉवेलची नीट घडी करून तिने खुर्चीवर ठेवली. साहेबांना मी जाते हे सांगण्यासाठी ती दाराकडे वळणार तोच साहेब एक छानशी छत्री घेऊन तिच्यापुढे आले. घ्या, पण उद्या आठवणीने घेऊन या. एकच छत्री आहे आमच्याकडे. साहेब हसत हसत म्हणाले. तिच्याही चेहऱ्यावर स्मित उमटले. नक्की साहेब. तिने छत्री उघडली आणि निघणार तेवढ्यात ती पुन्हा थबकली. छत्री बंद करून तिने व्हरांड्यात ठेवली आणि बंगल्याच्या आत जाऊ लागली. साहेबांच्या प्रश्नार्थक चेहऱ्याला पाहत म्हणाली, काही नाही साहेब, भांडी घासूनच जाते. मैना बंगल्यातून बाहेर पडली तेव्हा बाहेर पाऊस थांबून कोवळे ऊन पडले होते आणि मैनेला का कोण जाणे खूपच प्रसन्न वाटत होते.
आपणास ही कथा कशी वाटली असल्यास आवडली असल्यास एक बहुमूल्य प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तसेच मनस्पर्शीचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि प्रतिक्रियेसाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. असे सांग म्हणून मी माझा गोष्ट थांबवते. धन्यवाद.